नमस्कार मित्रांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यात मोठं यश, संपत्ती मिळवण्याचं स्वप्न बघता का? Napoleon Hill यांच्या जगप्रसिद्ध पुस्तक Think and Grow Rich मध्ये यशस्वी होण्यासाठीचे तेरा सोपे पण प्रभावी सिद्धांत दिले आहेत. आज आपण या पुस्तकातील सर्व तेरा सिद्धांत समजून घेणार आहोत, जे तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवायला मदत करतील. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला सिद्धांत म्हणजे स्पष्ट ध्येय. तुमच्या आयुष्यात तुम्हाला नेमकं काय हवं आहे हे स्पष्ट ठरवा. अस्पष्ट ध्येय तुम्हाला दिशाहीन बनवते. तुमचं उद्दिष्ट ठरवा आणि त्यावर काम सुरू करा. यशस्वी होण्यासाठी तुमच्याकडे प्रबळ इच्छाशक्ती असायला हवी. Napoleon Hill सांगतात की प्रबळ इच्छेशिवाय कोणतंही ध्येय गाठता येत नाही. तुमच्या इच्छेला तुमच्या प्रबळ इच्छेला तुमच्या ध्येयामध्ये बदला. विश्वास. तुम्ही तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवल्याशिवाय ती पूर्ण होऊ शकत नाही. विश्वास तुम्हाला अडथळ्यांवर मात करायला मदत करतो. स्वतःवर आणि तुमच्या ध्येयावर विश्वास ठेवा. ठोस कृती योजना, ऑर्गनाइज प्लॅनिंग. यशस्वी होण्यासाठी फक्त इच्छा असून चालत नाही, तर त्यासाठी एक योजना तयार करणं आवश्यक आहे. योग्य नियोजनाशिवाय ध्येय गाठणं कठीण आहे. सर्व गोष्टींचं योग्य नियोजन करा आणि त्यानुसार काम करा. विशेष ज्ञान किंवा स्पेशलाइज नॉलेज. विशेष ज्ञान मिळवा. Napoleon Hill सांगतात की सामान्य ज्ञानापेक्षा विशिष्ट कौशल्य जास्त महत्त्वाचं आहे. तुमच्या क्षेत्रातील ज्ञान वाढवा आणि त्याचा उपयोग करा. कल्पकतेचा उपयोग, इमॅजिनेशन. कल्पकतेमुळे किंवा इमॅजिनेशनमुळे तुम्हाला नवनवीन कल्पना सुचतात आणि त्या तुमच्या यशाचा मार्ग ठरवतात. कल्पकता म्हणजे यशाची गुरुकिल्ली आहे. तुमच्या कल्पकतेचा उपयोग करा आणि नवनवीन संधी शोधा. आत्मसूचना, ऑटो सजेशन. तुमच्या मनाला सकारात्मक सूचना द्या. आत्मसूचना म्हणजे तुमच्या उपजत मनाला योग्य दिशेने तयार करणं. नकारात्मक विचारांना दूर ठेवा आणि मन सकारात्मक बनवा.
मास्टरमाइंड ग्रुप, तुमच्या ध्येयासाठी योग्य लोकांसोबत राहा. मास्टरमाइंड ग्रुप हा तुमच्या यशाचा गतिमान भाग ठरतो. योग्य लोकांचा सल्ला आणि सहकार्य घ्या. चिकाटी, पर्सिस्टन्स. यशाचा सर्वात मोठा गुपित घटक म्हणजे चिकाटी. अपयश आले तरीही प्रयत्न करणं कधीही थांबवू नका. चिकाटी ठेवा, कारण अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. निर्णय क्षमतेचं महत्त्व, डिसिजन मेकिंग. यशस्वी लोक जलद आणि ठाम निर्णय घेतात. निर्णय क्षमतेचा अभाव तुम्हाला अपयशी बनवतो. वेळेवर निर्णय घ्या आणि त्यावर ठाम राहा. जोखीम, रिस्क टेकिंग. जोखीम पत्करणं ही यशस्वी होण्याची गुरुकिल्ली आहे. मात्र जोखीम समजून घेत योग्य प्रकारे घ्या. जोखीम पत पत्करण्यास घाबरू नका. उपजत मनाचा उपयोग, the subconscious mind. तुमचं उपजत मन म्हणजे सबकॉन्शियस माइंड तुमच्या विचारांचं प्रतिबिंब असतं. ते सकारात्मकतेने भरा आणि यश मिळवा. सबकॉन्शियस माइंडला सकारात्मक विचारांनी भरून टाळा आणि भरून काढा आणि त्याचमुळे तुम्हाला यश मिळवण्यासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. The sixth sense. सहावं इंद्रिय म्हणजे the sixth sense, तुमची अंतर्प्रेरणा. ती तुमचं मार्गदर्शन करू शकते. तिच्यावर विश्वास ठेवा. तुमच्या अंतर्प्रेरणेला ओळखा आणि तिचं पालन करा. मित्रांनो, Think and Grow Rich हे पुस्तक सांगतं की यशस्वी होण्यासाठी फक्त प्रतिभा आणि कौशल्य नाही, तर योग्य मानसिकता, योजना आणि चिकाटी यांची गरज आहे. तुम्हाला हे सिद्धांत कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वप्न पहा आणि त्यासाठी काम करा.